टाळ मृदुंगाचा आवाज आणि भगव्या पताकानं गजबजली पंढरी. नमस्कार, मी अमर गायकवाड तुमचे M H twenty four Marathi न्यूजमध्ये स्वागत करतोय. कोण कुठला तू कोणता असा कोणता ना विचार करता खांद्यावर भगवा पताक आणि मैलोन मैल दूर फक्त आणि फक्त विठेवर उभा राहिलेल्या विठ्ठलाला एका क्षणापाठी बघण्यासाठी कित्येक किलोमीटर हा वारकरी संप्रदाय या पंढरपूरच्या दिशेनं आला आहे. खरं तर हाच आढावा घेण्यासाठी एम एच मराठी न्यूजच्या माध्यमातून आपण पंढरपूर आषाढी वारी कव्हर करतोय. आज पंढरपूरमध्ये आपण आज आप तिथून गोपाळपूर या दिशेने पाच किलोमीटरपर्यंत रांग ही खरं तर भक्तांनी केलेली आहे. एक क्षणापुरतं विठ्ठलाला बघण्याची ही आथोड आणि आतून असं प्रेम ह्या विठ्ठला व कशा पद्धतीने त्यांचं नियोजन या ठिकाणी करण्यात आले किंवा स्व वारकऱ्यांची कुठल्या पद्धतीची सोय असेल किंवा पंढरपूर कशा पद्धतीने वारकऱ्यांसाठी सज्ज आहे हे आपण एम एच मराठीच्या माध्यमातून पाहतोय. खरं तर ही पंढरपूर पंढरपूरपासून गोपाळपूर खरं तर प चं अंतर पाच किलोमीटरपर्यंत ही रांग आहे. खरं तर सहा सात तास विठ्ठलाच्या एका क्षणासाठी वाट बघतात आणि ते रांग खरं तर आपण विठ्ठल भक्तांशी जाणून घेणार आहे कशा प्रकारे त्यांची भावना आहे. कुठून आलाय?
कर्जत, पनवेल.
कर्जत पनवेलवरून. कधी आला होता तुम्ही?
हो, शिव. आम्ही आलो तेरा तारखेला निघालेलो.
तेरा तारखेला. बरं, काय जर किती किती वारी आहे तुमची?
माझ्या आठवी.
आठवी वारी. आठव्या वारीत आणि ह्या वारीत काय बदल वाटतोय तुम्हाला?
ह्या वारीला भरपूर गर्दी आहे.
काय बदल म्हणजे पंढरपूर असेल किंवा मंदिर समितीने कशी सुविधा केलेली आहे, बदल काय वाटतोय पंढरपूरमध्ये? बदल काय वाटतोय?
पंढरपूरमध्ये स्वच्छता वगैरे व्यवस्थित आहे.
बर, आणखीन काय बदल?
हा,
आणि पब्लिक जास्त आहे यावर्षी.
पब्लिक जास्त आहे.
पब्लिक जास्त आहे.
हां.
काय साकडं घातलं मामा विठ्ठलाला तुम्ही?
काही घातलं नाही बाबा. पांडुरंगा असंच व्यवस्थित सुखी तुझ्या दर्शनाला येऊ दे. दरवर्षासाठी हातपाय व्यवस्थित ठेव.
बर, हे साकडं घातलं का?
हां हां बस.
जर वर्षीपेक्षा ह्या वर्षी पंढरपूरमध्ये सुवि सुविधांचा कसा आहे?
सुविधा स्वच्छता एक नंबर आहे दरवर्षापेक्षा आणि पब्लिक जास्त आहे यावेळेला.
बर, हा, पब्लिक जास्त आहे.
यावेळेला
पब्लिक जास्त असल्यामुळे वारकऱ्यांची कुठं गैरसोय होते का, असं काय आहे का?
नाही नाही, एकदम व्यवस्थित सोय चालली आहे, एकदम पद्धतशीर काम चाललंय सर्व.
हा, बर, ठीक आहे. कुठून आला?
मी र सिद्धापूरवरून.
सिद्धापूर.
हां,
कसे वाटते पंढरपूर भावी भक्ता वारकऱ्यांसाठी सज्ज झाली का?
मस्त व्यवस्था झाली आहे, मस्त साफसफाई आहे, व्यवस्थित आहे, टणटणीत आहे आणि कुठला धक्काधुक्की नाही आणि मस्त लाईनत आहेत, वारकरी मस्त आहेत.
हा,
आहे. पुढच्या वर्षी पण असं आहे, साफसफाई पण चांगला आहे, खूप चांगला आहे.
शेतकरी म्हटलं तर मामा वर्षभर काम करतो आणि आषाढी एकादशी असली का वर्षभराचं काम ठेवून आषाढी एकादशीसाठी एक महिना राखीव ठेवून मी विठ्ठलाचं दर्शन घेणार ही भावना खरं तर वारकरी संप्रदायामध्ये.
जिंतूर जिल्हा परभणीचे आहोत.
बर,
आम्ही गेल्या पंधरा वर्षापासून दर्शन रांगेमध्ये वारकऱ्यांसाठी मोफत हरभऱ्याची उसळ आम्ही वाटप करतो आणि ही वाटप आम्ही सासवडपासून चालू करतो.
हा, बर, हा,
रोज तीन क्विंटल हरभऱ्याची उसळ आम्ही वारकऱ्यांना मोफतमध्ये वाटतो.
बर. किती वर्षापासून पंधरा
हा पंधरा वर्ष झाले आम्हाला हे वाटप चालू करून आणि याच्यामध्ये जवळपास रोज नऊ ते दहा हजार लोकांचा नाश्ता होतो, डेली नाश्ता होतो.
हा. नऊ ते दहा हजार लोकांचा. कशी वाटते तुम्हाला ह्या वारीची पंढरी?
ही वारी म्हणजे अशी आहे की जसं आपण सनातन धर्मात, आपल्या हिंदू धर्मात दिवाळी दसरा जसं साजरा करतो, तर त्याच्यापेक्षाही आणखीन मोठा सण आहे हा आमच्यासाठी वारी म्हणजे.
हा. बर.
आणि आम्हाला पूर्ण आनंदात करतो आम्ही, कोणत्याही प्रकारचं टेन्शन नाही, घरचं काही वातावरण नाही, काही टेन्शन नाही, काही नाही, काही नाही. फक्त आणि फक्त सेवाभाव या नात्याने करतो आम्ही वारकऱ्यांची सेवा.
बर. काय भावना आहे?
वारीत आल्यावर असं प्रसन्न वाटते, म्हणजे कॉलेज सोडून मी इकडं वारीत दरवर्षी तरी एक दोन तीन दिवस काढून येतो.
हा. हा.
जे प्रसन्नता आहे वारीची एक वेगळीच मजा आहे.
हा. वारकरी संप्रदाय म्हटलं की आपण वयस्कर वृद्ध असेल, पण तरुण म्हणून काय वाटतंय वारीत?
नाही नाही, तरुण म्हणून मी सर्वांना अशी विनंती करतो की त्यांनी एक दिवस तरी काढून वारीत यायला पाहिजे.
तरुणांना काय सांगाल? हा.
वारी म्हणजे लोकांच्या भावना सगळ्या जुळल्यात.
बर.
इथे येऊन लोक मनचिंतन करतात, एकदम एन्जॉय करतात असं.
कुठून आलात?
आळंदीहून.
आळंदीवरून. किती वर्ष झाली आता वारीला?
पाच वर्ष.
काय साकडं घातलं विठ्ठलाला? काय साकडं घातलं? काय मागितलं पांडुरंगाला?
काय मागितलं येतो बरं वा आमचं म्हणून.
बर.
हा बरं चालावा आम्हाला.
हा. हा.
सुखाने ठेवा पांडुरंग, मुला बाळाला संसार सुखी ठेवा सगळे म्हणून एवढा मागत पांडुरंगाला.
हा. बर. पाऊस पाणी पडला का?
पाऊस नाही, पाऊस पडू द्या असं मागत, दुसरं काय देणार आहे पांडुरंग, देत तेवढं.
हा. हम्म.
हा
बर. आता किती वर्ष झाली आता आजी तुम्ही वारीला?
पांडुरंगाला म्हणलं,
दोन वर्षच झाले मला आले आले.
बर. हा हा.
हो.
बर.
पांडुरंगाला म्हणले मा मुलगा पोलीस होऊ द्या तर झाला.
हा. झालं का?
हो.